कुठलंच काय कामच नाही. मागण्या दिल्या तरी ही होईल.
समोर बघा पहिला.
ओके का?
थांबा थांबा.
आ काळापासून जे ग्रामीण ग्रामीण स्तरावर विकासाला आराखडा, ज्या विकासाला अडथळा निर्माण करणाऱ्या समस्या होत्या त्या घेऊन सर्व सरपंच, कलेक्टर महोदय व BDO साहेब यांना भेटले. त्यावेळेला त्यांनी सर्व सरपंचांनी ज्या रोजगार हमीच्या योजना आहेत, वैयक्तिक आणि सार्वजनिक या दोन्ही कामाला ज्या वारंवार कार्यान्वयन देण्यास विरोध होतो किंवा उशीर होतो तो टाळावा आणि लवकरात लवकर सर्व मंजुऱ्या देण्यात याव्या. तसेच grampanchayat ऑपरेटर जे आहेत त्यांना योजनांची माहिती व ट्रेनिंग, टेक्निकल ट्रेनिंग देऊन ग्रामीण स्तरावरच पेमेंट इश्यू करण्याचे देण्यात यावे, ट्रेनिंग देण्यात यावी. तसे सरपंचांना पंचायत समिती स्तरावर बैठकीसाठी सभागृह आवश्यक आहे, ते देण्यात यावे. आणि सर्वात मुख्य म्हणजे जे रोजगार हमीमध्ये सार्वजनिक कामाला जिओटॅगची जी अट घातलेली आहे त्यामुळे विकास कामाला अडथळा निर्माण होत आहे. ते जिओटॅगची अट दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेऊन शिथिल करावी व तत्काळ मागणीनुसार मस्टर सुरू करण्यात यावे, असे सर्व सरपंचांच्या वतीने जिल्हा कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे. जिल्हा स्तरावर बैठक होत नाही.
धाराशिव तालुक्यातील सरपंच, उपसरपंच आणि grampanchayat सदस्य यांनी माननीय श्री कलेक्टर साहेब आणि BDO साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जे सरपंचांना जे मानधन आणि महागाई भत्ता असतो तो वेळेवर दिला जात नाही. आणि सर्वात महत्त्वाचा विषय आहे, सध्या दुष्काळी परिस्थिती आहे. शासनानं धाराशिव जिल्हा दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केलेला आहे. त्यामध्ये धाराशिव तालुकाही दुष्काळग्रस्त जाहीर केलेला आहे. मात्र पंचायत समितीच्या ढिसाळ कारभारामुळे एकही काम सध्या रोजगार हमीचे कामं पेंडिंग आहेत. शेतरस्त्यासाठी सरपंचांनी पाठपुरावा करून, लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा करून त्यांनी माथुरी पाणंद रस्ते असतील किंवा 95-5च्या योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करून आणलेला आहे. मात्र केवळ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या दिरंगाईमुळे 6-6 महिन्यापासून याला प्रशासकीय मान्यता दिली जात नाही आणि वर्कआउट दिली जात नाही. शासनानं जाचक अट घातलेली आहे की जे रोजगार हमीवर जे मजूर कामाला आहेत त्यांचे 2 वेळेस जिओ टॅगिंग करायचं, ती अट जी आहे ती शिथिल करण्यात यावी. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, जे ऑपरेटर आहेत त्यांना ट्रेनिंगचा जे विषय आहे त्यांचा ती सरकारी योजनेवर टेक्निकल ट्रेनिंग देण्यात यावी त्या कर्मचाऱ्यांना. आणि GPDP व जिल्हा परिषदचा निधी grampanchayatच्या लोकसंख्येप्रमाणे देण्यात यावा. आणि